नगर शहर आणि परिसरात दुचाकी वाहने चोरणाऱ्या टोळीचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले असून तिघांची टोळी पकडून त्यांच्याकडून चोरीतील 6,30,000च्या 7 दुचाकी हस्तगत करण्यात आल्या. राहुल विजय निकम वय 24 राहणार विळदघाट, मूळ राहणार वडगाव गुप्ता तालुका नगर, बंडू सुदाम बर्डे वय 29 राहणार देहरे तालुका नगर आणि अरुण बाळासाहेब धिरोडे वय 25 राहणार बेलापूर तालुका श्रीरामपूर अशी आरोपींची नावे आहेत. नगर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांमध्ये मोटरसायकल चोरीच्या घटना वाढल्याने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील उपनिरीक्षक Tushar Dhakrao, police head constable Manohar Gosavi, Sandeep Pawar, Ravindra Kardile, Devendra Shelar, Vishal Gawande, police Naik Bhimraj Kharse, Furkan Shaikh, police constable Sagar Sasane, Ranjit Jadhav, Amrut Adhav, Prashant Rathod, Sambhaji Kotkar यांचे पथक नेमून तपास सुरू केला. पथक नगर शहर परिसरात फिरून मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींची माहिती घेत असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना राहुल निकम हा साथीदारासह देहरे येथून विळदघाट बायपास येथे चोरी केलेली विना नंबर लाल रंगाची पॅशन प्लस मोटरसायकल विकण्यासाठी येणार आहे अशी गोपनीय माहिती मिळाली. ही माहिती मिळताच या पथकाने त्या ठिकाणी जाऊन सापळा लावला आणि राहुल निकम आणि बंडू बर्डे यांना पकडले. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यावर त्यांनी साथीदार अरुण धिरोडे याच्या समवेत संगमनेर, MIDC Nimbalak येथून 4 आणि पुणे जिल्ह्यातील शिरूर आणि आळेफाटा येथून 3 अशा एकूण 7 दुचाकी चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी अरुण धिरोडे यालाही पकडले आणि या तिघांकडून Hero Honda Passion Plus, Bajaj Pulsar 150, Royal Enfield Classic, Honda Activa, Bajaj Pulsar 220, Hero Honda CD 100, Bajaj Pulsar 150 अशा 6,30,000च्या 7 दुचाक्या हस्तगत केल्या.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.